नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. मरू नदीच्या पुलाखाली चारचाकी वाहन पडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना भिवापूर शहराच्या हद्दीत घडलेली आहे. भंडारा जिल्ह्याच्या निलज या गावाजवळून वेगाने येणाऱ्या चारचाकी वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हे वाहन नदीपात्रात जाऊन पडले. यात एका जणाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी सात वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास घडली आहे. वाहन चालक उमरेड बायपास भिवापूर नाका येथील हॉटेल वाघमारे चालक सागर वाघमारे असल्याचे चर्चा नागरिकात व्यक्त होत आहे. सदरच्या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. होमगार्ड सैनिक व काही जणांनी वाहनातील चालकाला वाचवण्याचे शर्थीचे कठोर प्रयत्न केले. निलजवरून काहींनी माहिती दिल्याप्रमाणे टाटा रोवर हे चारचाकी वाहन आज सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास भरधाव वेगाने असल्याने जोरदार धडक लागून नदीपात्रात पडले, अशी माहिती एका ट्रॅव्हल्समधील काहींनी प्रत्यक्ष पाहिली. हे वृत्त वाऱ्यासारखे भिवापूर शहरात पसरल्यामुळे मरू नदी परिसरात मोठी गर्दी उसळली. सदर चारचाकी वाहनातील मृतकाला वाचवण्यासाठी होमगार्ड सैनिक व इतर मंडळी नदीपात्रात उतरले. बचाव कार्यास सुरुवात केली, परंतु वाहन चिखलाने फसले असल्याने वाहनातील व्यक्तीला वाचवू शकले नाही. अखेर दोराच्या साहाय्याने मृतक वाहन चालकाचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. ठाणेदार जयप्रकाश निर्मल, उपनिरीक्षक सुरेखा बिटगर आणि पोलिसांचा ताफा घटनास्थळी उपस्थित होता. जेसीबीच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहन काढण्यात आले आहे. या घटनेमुळे मरू नदीच्या पुलावर व लगतच्या रोडवर काही वेळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. तालुक्यातील महत्त्वाच्या घटनांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.